Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार ओंकार उर्फ नाईठ्या संतोष नलावडे, वय पंचवीस, राहणार सुंदराबाई डागा शाळेजवळ, बांधवस्ती, दमाणीनगर, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने जीवघेण्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे, लोकसेवकाला कर्तव्यापासून धाकाने परावृत्त करण्यासाठी इच्छापूर्वक दुखापत किंवा जबर दुखापत पोहोचवणे, विनयभंग करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, गैरकायदेशीर मंडळी जमवणे, धाकदपटशा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्रांनी धमकावणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण सात दखलपात्र व एक अदखलपात्र गुन्हा सोलापूर शहरात दाखल आहे. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यांमुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. ओंकार उर्फ नाईट्या नलावडे याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. ओंकार उर्फ नाईट्या नलावडे यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार एकवीसमध्ये कलम एकशे दहा ई ग सी आर पी सी अन्वये, सन दोन हजार बावीसमध्ये कलम पंचावन्न महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अधिनियमानुसार प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही ओंकार उर्फ नाईट्या नलावडे याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून दोन जुलै रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. ही कारवाई एम राजकुमार, पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, प्रताप पोमण, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, गुन्हे शाखा, एम पी डी ए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, विशाल नवले आदींनी केली आहे.